sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24taasला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg24taas सदैव तुमच्यासोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
सायली घाडी मागील 24 वर्ष पिग्मी एजंट म्हणून कार्यरत आहेत. दरमहा 3 लाखांची उलाढाल त्या करतात. मात्र सायली घाडी या ठाकरे शिवसेना पक्षाचे काम करतात या आकसापोटी बँकेकडून घाडी यांना कामावरून कमी केले आहे. सायली घाडी यांनी पिग्मी एजंट म्हणून जिल्हा बँकेच्या हितासाठी ठेवी गोळा केल्या आहेत. राजकीय आकसापोटी घाडी यांना कामावरून कमी करण्यात आले आहे. मागील 24 वर्ष प्रामाणिकपणे पिग्मी एजंट म्हणून काम करणाऱ्या घाडी यांनी बँकेचे हितच जोपासले. त्यामुळे त्यांच्या विरोधात जिल्हा बँक संचालक म्हणून सोमवार 16 डिसेंबरला sindhudurg जिल्हा बँकेच्या sindhudurg नगरी येथील प्रधान कार्यालयासमोर एकदिवसीय लाक्षणिक उपोषण जिल्हा बँक संचालक तथा युवा सेना जिल्हा प्रमुख Sushant Naik यांनी छेडले. यावेळी नाईक नेमके काय म्हणाले ते पाहूया.
आम्ही आज या ठिकाणी sindhudurg जिल्हा बँक प्रधान कार्यालय समोर सायली घाडी या मोंड शाखेच्या पिग्मीधारक आहेत आणि त्यांना गेल्या 15 दिवसापूर्वी या sindhudurg बँकेने कामावरनं वजा केलेलं आहे. तर त्याचं कारण असं दिलेलं गेलं होतं की त्यांच्याकडनं चांगल्या प्रकारचं काम झालं नाही असं कार्यकारी सभेमध्ये, म्हणजे आयत्या वेळेच्या विषयामध्ये कार्यकारी सभेमध्ये त्यांच्यावरती ठपका ठेवण्यात आला आणि त्यांना कामावरती येऊ नका असा इशारा देण्यात आला. त्याच्यावरती आम्ही sindhudurg बँकेच्या सीओंना सर्व संचालक, आम्ही इथे बांदेकर साहेब आहेत, दोंटस साहेब आहेत, ओटवणेकर साहेब आहेत, एकनाथ धुरी साहेब आहेत, आमच्याबरोबर संदेश पारकरजी आहेत, जान्हवी सावंत मॅडम आहेत, अनंत पिळणकर आहेत आणि सर्वच आमचे पदाधिकारी इथे उपस्थित आहेत.
हॅलो. हां, बोला. वेळ लागेल कशाला?
खरं म्हणजे तिला न्याय मिळाला पाहिजे, त्या महिलेला न्याय मिळाला पाहिजे, त्याच्यासाठी ह्या सर्व लाक्षणिक उपोषण ह्या संचालक मंडळ आणि हे सर्व आमचे जे सायली घाडींवरती ह्या यांच्यावरती सर्वजण समर्थन करण्यासाठी इथे उपस्थित आहेत.
हां. हां, विचारतो ना. हो, मला वेळ लागेल. मी 2च्या नंतर.
खरं म्हणजे या महिलेला ॲक्च्युली ती पिग्मीधारक आहे आणि पिग्मीधारक ही काय बँकेचे कर्मचारी नसते. त्यांच्यावरती जे ॲग्रीमेंट झालेलं आहे ते बँकेबरोबर झालेलं आहे, ते त्या पिग्मीधारक ॲग्रीमेंटमध्ये असा कुठचाही उल्लेख अशा ठिकाणी नाही की त्यांनी राजकीय कुठचं काम करता का म्हणून. तुम्हाला विधानसभेचं इलेक्शन झालं हे माहिती आहे आणि या विधानसभेच्या इलेक्शन नंतर त्या एका पक्षाचं काम करतात म्हणून त्यांच्यावरती ठपका ठेवून त्यांना काढण्यात आलं. त्याच्यावरती हे निषेधार्थ लाक्षणिक उपोषण आहे. खरं म्हणजे तिच्यावरती हा लाडक्या बहिणीचं एका ठिकाणी मत मागायचं आणि एका लाडक्या बहिणीवरती, महिलेवरती अन्याय करायचा, हे या sindhudurg बँकेच्या प्रशासनाने घातलेलं एक कुठं कारस्थान आहे. खरं म्हणजे कालच मंत्री महोदयांनी मंत्री महोदय आहेत, जे नवीन मंत्री महोदय झाले, त्यांनी शपथ घेतली आहे. त्याच्यामध्ये त्यांनी शपथ घेताना आकसाने कुठचं काम करणार नाही अशी एक शपथ घेतलेली आहे. आणि हे पहिलंच काम त्यांचं आकसाने आहे की जे आकसाने काम करून ह्या सायली घाडीला जे स्वतःचं काम करत नव्हत्या, जे स्वतःच्या पक्ष म्हणजे भाजप पक्षाचं काम करत नव्हत्या म्हणून त्यांच्यावरती अन्याय करून त्यांना काढून टाकण्यात आलं. असं आकसाने काम करून त्या ठिकाणी त्यांना महिलेवरती अन्याय करून त्याला त्याच्या रोजगारावरती पोटावरती लात मारून खरं म्हणजे तिला अन्यायकारक असं काढण्यात आलं. ते पिग्मीधारक आहेत, जवळजवळ बँकेची महिन्याची उलाढाल जवळजवळ 2.5 ते 3 लाख रुपये त्या करतात. त्या बँकेकडे पिग्मी आणून देतात. म्हणजे पिग्मी एजंट म्हणजे तुम्हाला माहितीच असेल की घरोघरी जाऊन ते पैसे गोळा करून बँकेकडे डिपॉझिट जमा करतात आणि त्याचं कमिशन त्यांना पिग्मी म्हणून, पिग्मीधारक म्हणून त्यांना मिळत असतं. आणि अशा बँकेचा जो फायदा करून देतात आणि बँकेचा फायदा करून देऊन बँकेचं फायदा करून त्या ठिकाणी उलाढाल घेतात, अशा महिलेवरती अन्याय करून काढण्यात आलेला आहे. म्हणजे बँकेचे हित पण ह्याच्यात जपलं गेलं नाही आहे. त्यामुळे बँकेचं हित जपावं ह्याच्यासाठी आम्ही संचालक मंडळ सर्वजण इथे उपस्थित आहोत. बँकेचं हित जपण्यासाठी खरं म्हणजे शिवराम भाऊ असतील, आणखी संचालक मंडळ त्यांनी रोपटं लावलेलं होतं आणि ही sindhudurg बँक एवढ्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी उलाढाल करते आता sindhudurg जिल्ह्यामध्ये. पण अशा एका महिलेवरती कधीच म्हणजे गेली 24 वर्ष त्या महिला काम करतायत एका ठिकाणी आणि गेली 24 वर्ष काम करताना कुठचीही तक्रार, पिग्मीधारकांची कुठची तक्रार नाही, तिच्या कुठच्याही ग्राहकाची तिच्याबद्दल तक्रार नाही, पण कुठच्या तरी भाजप पदाधिकाऱ्याची तक्रार आहे म्हणून तिला काढून टाकलं गेलं. हा एक खूप अन्यायकारक आहे. त्याच्यामुळे खरं म्हणजे हे लाक्षणिक उपोषण तिच्यासाठी, तिच्या समर्थनासाठी आम्ही सर्वजण या ठिकाणी बसलेलो आहोत. सगळेजण या ठिकाणी उपस्थित आहोत. तिच्यावरती जो झालेला अन्याय आहे तो दूर करावा याच्यासाठी आम्ही सीओ असतील, इथली प्रशासन बॉडी असेल, यांच्याकडे आम्ही पत्र दिलेलं होतं, पण ते पत्राला त्यांनी जुमानलं नाही म्हणून आजचं उपोषण आहे. आणि हे उपोषण जोपर्यंत तिला घेत नाहीत तोपर्यंत आम्ही करत राहणार असं या ठिकाणी सांगतो. खरं म्हणजे तुमच्या माध्यमातून सुद्धा आम्ही तिला न्याय मिळाला पाहिजे, तिच्यासाठी न्याय मिळाला पाहिजे म्हणून आम्ही सर्वजण इथे उपस्थित आहोत आणि तिला न्याय हा मिळवून देण्यासाठी आम्ही सर्वजण उपस्थित आहोत.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करताय राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्यासोबत.